सध्या निवडणूक आयोगांवरती विरोधक तुटून पडलेले आहेत. वाढीव मतदान याचं उत्तर व्यवस्थितपणे या ठिकाणी निवडणूक आयोगाला देता येत नाही. असंख्य नावं अशी आहेत की ज्यांची 3-3, 4-4 ठिकाणी मतदान नोंदणी झालेली आहे. त्याचबरोबर ती विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस मतदानाचा टक्का अचानकपणे वाढला आणि जवळपास 78 लाख मतदान हे एकाच दिवशी एका तासामध्ये वाढल्याचा आरोपही वेळोवेळी केला जातोय. यातच भारतीय जनता पक्षावरती विरोधक तुटून पडलेले आहेत. राहुल गांधी निवडणूक आयोगाकडे पुरावे देऊन सुद्धा निवडणूक आयोग थातुरमातुर उत्तर देत आहे. असंच काहीतरी राज्यामध्ये सुरू आहे. नवीन पक्षाला मान्यता देणे, पक्षाची मान्यता रद्द करणे, निवडणूक घेणे, निवडणुकीचं चिन्ह देणे, निवडणुकीचं चिन्ह गोठवणे असे असंख्य कामं या ठिकाणी निवडणूक आयोग करत असतो. अशातच आता त्यांनी एक आढावा घेतला आणि या आढावामध्ये देशातील जवळपास 300पेक्षा जास्त पक्षाची मान्यता त्यांनी रद्द केलेली आहे. या ठिकाणी राजकीय पक्ष व चालू करणे आणि त्यांना मान्यता घेणे मात्र त्यांची काही नियमावली आहे. शरद पवार यांच्याकडे सध्या तुतारी आहे, राष्ट्रवादी घड्याळ अजित पवारांकडे आहे, शिवसेना धनुष्यबाण एकनाथ शिंदे तर मशाल ही उद्धव ठाकरे यांच्याकडे आहे. सध्या राष्ट्रीय पक्ष बघता काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, आम आदमी पक्ष, कम्युनिस्ट पक्ष अशा पक्षांची नावं आहेत की जे राष्ट्रीय पक्ष आहेत. तर प्रादेशिक पक्ष भारतीय जनता पक्ष संपवून टाकणार हीच भीती सर्वांना वाटू लागली आणि त्याची सुरुवात झाली की काय असंही आता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. राज्याचं राजकारण आणि केंद्राचं राजकारण, निवडणूक आयोगाभोवती पडणारे प्रश्न आणि आज महाराष्ट्रातील संघटना ज्या रद्द झालेल्या आहेत राजकीय मान्यता त्या बघूया. पहिला आहे अवामी विकास पार्टी, ज्यांची निर्मिती 2012 या ठिकाणी झाली होती, यांची मान्यता रद्द करण्यात आलेली आहे. तर पुढील आहे बहुजन रयत पार्टी. महाराष्ट्रातील जवळपास 9 ज्या संघटना आहेत, राजकीय पक्ष आहेत, त्यांच्या मान्यता रद्द केल्यात. त्यामध्ये Bahujan Rayat party, Bharatiya Sangram Parishad, Indian Milan party of India, Nav Bharat democratic party, Bahujan Samaj Parivartan party, people's guardian Lok party of India, Yuva Shakti Sanghatana या संघटने आणि पक्षांची मान्यता रद्द करण्यात आलेली आहे. याबाबत काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा.